नगरपालिका निवडणूक रंगतदार होते आणि छाननी दरम्यान उमेदवारांचे अर्ज बाद झाल्यानं नगरसेवक पदाचे चार उमेदवार बिनविरोध विजयी झालेत. प्रभाग क्रमांक 12 ब मधनं भाजपचे अभिराज कडू हे बिनविरोध विजयी झालेत, तर 12 अ मधनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुशीला हरिश्चंद्र ठाकूर ह्या बिनविरोध विजयी झालेत. महायुतीचे शिल्पकार आमदार रवींद्र पाटील, खासदार धैर्यशील पाटील, खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वात आणि मतदार जनता, हितचिंतक कुटुंबीय यांच्या असलेल्या प्रेमामुळेच आज आमचा विजय झालाय, असं अभिराज कडू यांनी सांगितलं.
विजयाबद्दल महायुतीचे शिल्पकार आमदार रविशेठ पाटील तसेच खासदार सुनीलजी तटकरे साहेब, खासदार धैर्यशील दादा यांच्या नेतृत्वात पेण नगर परिषदेची 2025ची निवडणूक आज आपण लढतोय. त्यात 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 12 अ मधून ठाकूर कगी, त्याच्यानंतर 12 ब मधून मी स्वतः आम्ही उमेदवारी करत होतो. काही तांत्रिक अडचणींमुळे काही फॉर्म बाद झाले. त्याच्यानंतर आज 12 अ मधून व 12 ब मधून आम्ही दोघेही बिनविरोध निवडून आलेलो आहोत. सर्व नेते मंडळी, त्याच्यानंतर हितचिंतक, त्याच्यानंतर जे पण ठाकूर कुटुंबीय, कडू कुटुंबियांवरती प्रेम करणार आहेत, त्यांचे मी खूप खूप या दिवशी आभार मानतो व प्रेम असंच राहू द्या एवढी बस ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद.